येत्या वर्षभरामध्ये तुम्ही फक्त एवढा एक नियम पाळून बघा. तसेच भरपूर जणांचं काय होतं, एखादं काम करायचं म्हटलं की ते करण्यापूर्वीच आपला आत्मविश्वास हा फार डळमळीत झालेला असतो किंवा आपलं ते काम कसं होणार, पूर्ण होईल की नाही याबद्दल बऱ्याच शंका कुशंका किंवा मनामध्ये भीती बसलेली असते. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याबद्दल माहिती देणार आहे की तुम्हाला आजपर्यंत भरपूर कामांमध्ये जे काही अपयश मिळालं किंवा दुःख मिळालं किंवा काही गोष्टी अगदी पूर्ण व्हायला आल्या होत्या तरीसुद्धा ऐनवेळी असं काही घडलं की त्यामुळे तुमचं ते काम पूर्ण होऊ शकलं नाही किंवा ती गोष्ट तुमची अर्धीच राहिली. परिणाम काय, तर तुम्ही यामुळे फार दुःखी झालात. त्यासाठी येत्या वर्षभरामध्ये तुम्हाला एका गोष्टीसाठी कायमचा कानाला खडा लावायचा आहे, ज्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की खरोखर हे किती फायद्याचं आहे, हे आम्हाला आधीच का माहिती झालं नाही. तसेच मनामध्ये कोणत्याही गोष्टीची अनामिक भीती, दृष्ट लागणे, नकारात्मकता यावर उपाय म्हणून आपल्याकडे 3 वस्तू नेहमी असू द्यायच्या आहेत. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे सर्व माहिती व्यवस्थित समजेल आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, या संपूर्ण वर्षभरामध्ये काय करा, तुमचं कोणतंही काम पूर्ण होईपर्यंत इतरांशी त्याची जास्त चर्चा किंवा बोलबाला करू नका. कसं आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची किंवा काम होईपर्यंत गुप्तता राखावी हे तुम्ही भरपूर वेळा आत्तापर्यंत ऐकलं असेल. तर खरंच या गोष्टीमध्ये फार तथ्य आहे. आपण काय करतो, मी हे काम करत आहे किंवा मी या गोष्टीची सुरुवात करत आहे, आता पुढच्या काही दिवसात बघ आमच्याकडे अमुक तमुक वस्तू येणार आहे आणि तू पाहतच राहशील, किंवा साधारणतः या गोष्टी आपण एकमेकांना सांगत असतो, हे सगळीकडे शेअर करतो किंवा नातेवाईकांमध्ये चार चौघांमध्ये ओळखी पाळखीच्या लोकांना आपण हे सांगतो आणि हेच तर खरं आपलं चुकतं, यामुळेच आपण अपयशी होतो. तुमचं काम पूर्ण झाल्यावर मिळणारं जे काही यश आहे हे आपोआप लोकांना दिसू द्या, तुम्ही ते सांगण्याची गरज नाही. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही एक चेष्टेचा विषय ठरू शकतात. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहे. जेव्हा तुम्ही कोणतंही काम हातात घेतात तेव्हा ते पूर्ण होईपर्यंत कुणालाही सांगत बसू नका. त्या कामावर तुमचं लक्ष असू द्या, तुमचा पूर्ण फोकस त्या कामावर द्या आणि जेव्हा ते काम पूर्ण होईल तर यश हे सगळीकडे पसरतंच आणि माहितीसुद्धा होतं की यांनी अमुक तमुक गोष्ट घेतली, त्यांना बऱ्याच दिवसाची घ्यायची होती, किंवा हा व्यक्ती या कामामध्ये भरपूर दिवसांपासून मेहनत करत होता आणि त्याला यश मिळालं. नंतर लोकांना तुम्हाला विचारू द्या की हे तू कसं केलं, त्यानंतर तुम्ही हवं तर सांगू शकता. पण जोपर्यंत तुमचं कोणतंही काम असेल, छोटं मोठं, पण तुम्ही त्याच्यावर मेहनत घेताय ना, तर ते काम पूर्ण होईपर्यंत जास्त कुणालाही ते सांगत बसू नका. यातलीच अजून एक मिळती जुळती पण तेवढीच महत्त्वाची गोष्ट, पण आपलं कसं आहे, कळतंय पण वळत नाही. कसं ऐका, बघा, आजचं युग हे समाज माध्यमांचं आहे. सो कॉल्ड सोशल मीडिया असं आपण त्याला म्हणतो. आपण काय करतो, काही घेतलं किंवा घडलं की टाक स्टेटस, टाक स्टोरी, पाठव सगळ्यांना. पण मग या नादामध्ये काही गोष्टी आपल्याकडून अशाही शेअर होतात की त्या शेअर करण्याची किंवा पाठवण्याची खरं तर काहीच गरज नव्हती. गरजेचं असेल तेवढंच आपण पाठवू शकतो, तेवढं आपल्याला समजतं. पण आपलं कसं आहे, कळतंय पण वळत नाही ही गोष्ट. समाज माध्यमांवर आपल्याला पाहणारी सर्वच मंडळी ही आपल्या ओळखीची नसतात किंवा जवळची नसतात आणि मुख्य म्हणजे सर्वच आपले हितचिंतक देखील नसतात. आणि यासाठी फार लांब कशाला जायचं, आपलेच काही नातेवाईकसुद्धा आपलं बरं व्हावं हे चिंतणारे नसतात. याचा अनुभवसुद्धा तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी आजवर एकदा का होईना नक्की घेतला असेलच. म्हणूनच म्हटलं, आपलं कसं आहे, कळतंय पण वळत नाही, त्याच त्या चुका आपण वारंवार करत बसतो. त्यामुळे आपले प्रेमाचे, यशाचे क्षण हे चार भिंतीमध्ये व आपल्या कुटुंबात आपल्या माणसांसोबत साजरे करा की ज्यांना खरंच आपल्याविषयी कळवळा आहे. पूर्वीच्या काळी या सोयी काही नव्हत्या, पण आजच्या काळामध्ये आज आपल्याकडे मोबाईल आहे तर आठवण राहावी याकरिता ते क्षण तुम्ही फोटो किंवा व्हिडिओ रूपात तुमच्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद करत असतात. जरूर करा, पण ते सगळीकडेच दाखवत फिरावे ही चूक मात्र टाळा. यामुळे काय होईल, तुमची प्रायव्हसी जपली जाईल, बरीचशी भांडणं टळतील, नाते सुधारतील आणि तुम्ही कुणाच्याही नजरेमध्ये खुपणार नाही. परिणामी असा कोणताही मनस्ताप आपल्याला नसेल तर निश्चितच कामावर लक्ष लागून ते योग्यरित्या होऊन मिळणारं यश हे आपलंच असेल. आता वस्तू कोणत्या त्याबद्दल माहिती सांगते. कोणतंही काम होण्याआधी वाटणारी भीती घालवायची असेल तर एक दोन मोरपीस आपल्या कामाच्या ठिकाणी भिंतीच्या एका कोपऱ्यामध्ये किंवा घरामध्ये अगदी प्रवेश करतानाच आपली नजर किंवा येणाऱ्या जाणाऱ्याची कुणाचीही नजर त्यावर पडेल अशा प्रकारे लावा. आणि महत्त्वाच्या कामांना निघण्यापूर्वी तसेच कसलीही भीती तुम्हाला त्रास देत असेल तेव्हा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र म्हणा आणि त्यानंतर तुमच्या कामासाठी तुम्ही बाहेर निघू शकता. नक्कीच जी काही भीती आहे ती तुमच्या मनातून, तुमच्या पूर्ण शरीरातून कायमस्वरूपी निघून जाईल, कारण भगवान विष्णूंचा हा सर्वात प्रभावी असणारा मंत्र आहे आणि श्रीकृष्ण हे सुद्धा भगवान विष्णूंचाच अवतार आहे. त्यामुळे त्यांना प्रिय असणारा मोरपीस जो त्यांनी त्यांच्या माथ्यावर लावलेला होता तो जर आपल्या घरामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी असेल तर कोणतीही भीती किंवा ज्या काही गोष्टी आपल्याला सतत खात राहतात किंवा सतावत राहतात तर त्या आपल्यापासून कोसो दूर निघून जातील. यानंतर हे जे मोरपीस असतात किंवा मोरपिसाच्या ज्या काही पाकळ्या असतात किंवा त्यांना आपण मोरपिसाचे तुरे म्हणतो. तुम्ही मोरपीस जर बघितला तर तुम्हाला दिसत असेल ना की त्याला किती साऱ्या अशा पाकळ्या असतात किंवा त्याला तुम्ही काय म्हणतात मला नक्की सांगा. तर त्यातलीच एक दोन पाकळी किंवा मोरपिसाचा असा बारीक तुरा विद्यार्थी दशेत असणाऱ्या मुलामुलींच्या वहीमध्ये, पुस्तकामध्ये जर तुम्ही ठेवला तर हे त्यांच्यासाठी सुद्धा फार फायदेशीर ठरू शकतं. कारण विद्यार्थी दशेत जे मुलं किंवा मुली असतात ते सुद्धा बऱ्याच वेळा परीक्षा, अभ्यास यांच्या ताणतणावाखाली जगत असतात आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या कमेंट्ससुद्धा येत असतात की काय करावं. तर बघा, परीक्षा, अभ्यास या गोष्टीतून आपल्याला प्रत्येकाला जावं लागलेलं आहे आणि या मुलामुलींनासुद्धा ते काही चुकणार नाही, कारण आपण चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतलं तर ते आपल्याच फायद्याचं ठरणार आहे, हे आपण त्यांना समजावत तर राहावं. पण यासाठी उपाय म्हणून त्यांच्या एखाद्या वहीत किंवा पुस्तकात त्यांनी जर अशी मोरपिसाची पाकळी ठेवली तर नक्कीच त्यांनासुद्धा फायदा होणार आहे. यानंतरची दुसरी वस्तू आहे बिबा. याला कुणी कुणी बिबवासुद्धा म्हणत असेल. बिब्याची फुलं संक्रांतीला सुगड पूजा करताना देखील वापरतात. सुगडांमध्ये आपण जो वाण ववसा भरतो तर त्यामध्ये बिब्याची फुलंसुद्धा भरण्याची काही ठिकाणी पद्धत आहे. तसेच काही देवस्थानांच्या प्रसादामध्ये सुद्धा लाह्यांबरोबर ही फुलं आपल्याला खायला मिळत असतात. अतिशय गोड चवीचा हा रानमेवा असतो आणि या बिब्याला अजून एक नाव आहे ते म्हणजे गोडांबी. तर हा बिबा म्हणजे त्याची एक जी काळी टणक अशी बी असते ना, तर ती बी तेवढी आपल्याला आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये नेहमी ठेवायची आहे. आपण कुठे लांब प्रवास करणार असाल तर त्या प्रवासाच्या बॅगेमध्ये सुद्धा हा बिबा ठेवला तरीही चालेल. एखाद्या डबीमध्ये म्हणा किंवा एखाद्या कापडात बांधून आपण हा बिबा ठेवू शकतो. नजर उतरवण्यासाठी बिब्याचा वापर पूर्वीपासून केला जातो. काही ठिकाणी बिब्याच्या या बियांपासून तेल काढण्याची देखील पद्धत आहे. बघा, नजर खरोखर लागत असते. आपण बऱ्याच माणसांमधून, बऱ्याच गर्दीच्या ठिकाणातून फिरत असतो. त्यातल्या त्यात आपण जर आपल्या कामात चांगल्या पद्धतीने यशस्वी होत असू तर बऱ्याच वेळा नजरही लागतेच. तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, बऱ्याच जणांनी हे अनुभवलंसुद्धा असेल. आता जशी लहान बाळांना नजर लागते तसंच मोठ्या व्यक्तींनासुद्धा नजर लागते. कशी? त्यांना बऱ्याच अडचणींचा सामना त्यामुळे करावा लागतो. जसं की वारंवार कारण नसताना डोकं दुखणं किंवा खूप चिडचिड वाढणं, घरातल्या लोकांशी थोड्या थोड्या गोष्टींवरून म्हणजे न पटणं किंवा डोळ्यांखाली लाल होणं, खाण्यापिण्यावरून लक्ष उडणं. आपण जे काही काम करतो ते पूर्वी खूप चांगल्या पद्धतीने करत होतो आणि आता अचानकपणे त्या कामावरून आपलं लक्ष उडणं म्हणजे जे काही गोल, जे काही ध्येय आपण साध्य करण्याचा प्रयत्न करत आहोत तर त्यापासून आता आपण दूर हटत चाललो आहोत. अशा पद्धतीच्या अनेक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. तर असं काही आपल्यासोबत घडू नये आणि आपल्या कामावर आपली निष्ठा कायम टिकून राहावी तर यासाठी हा बिबा आपण आपल्यासोबत नेहमी ठेवावा आणि तो आपलं नेहमी रक्षण करेल.
जिथे पूजा साहित्य मिळतं अशा दुकानांमध्ये तुम्ही चौकशी करून पहा किंवा काही भागांमध्ये झाडंसुद्धा असू शकतात बिब्याची, तर त्यातलेच काही बिबे तुम्ही तुमच्याजवळ नेहमी सांभाळून ठेवा. एखादा एक बिबा तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा प्रवास करण्याच्या बॅगेत तुम्ही ठेवत जा. कधी हरवला, खराब झाला तर दुसरा बिबा लगेच तुम्ही त्यातून घेऊ शकता आणि वापरू देखील शकता. अगदीच ज्यांना बिबा मिळणार नाही त्यांनी कवडी ठेवली तरीही चालेल. पांढरी ठेवा, पिवळी ठेवा किंवा ज्या रंगाची असेल, कारण कवड्यासुद्धा बऱ्याच रंगांमध्ये, बऱ्याच प्रकारांमध्ये मिळतात. त्यातली कोणतीही एक कवडी तुम्ही, बिबा समजा मिळालाच नाही तर कवडी ठेवली अशाच पद्धतीने, म्हणजे डबीत ठेवा, कापडात बांधून ठेवा तरीही चालेल. आता तिसरी आणि शेवटची वस्तू, आपल्या घराच्या कोणत्याही एका खोलीत किंवा एका कोपऱ्यामध्ये मातीच्या अथवा काचेच्या वाटीमध्ये आपल्याला तुरटीचा एक मोठा खडा ठेवायचा आहे. आता तुरटी बारीक अशी पावडर स्वरूपात असेल किंवा लहान लहान तुकड्यांच्या स्वरूपात असेल तशी ठेवली तरी पण चालेल, किंवा एकच मोठा खडा असेल तो तुम्ही या काचेच्या वाटीत किंवा मातीच्या वाटीत ठेवला तरीही चालेल. यामुळे घरातली निगेटिव्हिटी किंवा ज्याला आपण नकारात्मकता म्हणतो ती दूर होते आणि आपल्या घरामध्ये शांततेचं, आनंदाचं वातावरण तयार होतं. बऱ्याच वेळा तक्रारी येतात की आमच्या घरामध्ये कुणाचंच कुणाशी पटत नाही किंवा खूप भांडणं होतात, तर त्यासाठी हा खूप महत्त्वाचा उपाय आहे. ही तुरटी तुम्ही दर 15 दिवसाला बदलायची, म्हणजे पौर्णिमेला तुम्ही जर नवीन तुरटी ठेवत असाल तर 15 दिवस राहू द्या, अमावस्येच्या दिवशी तुम्ही ती तुरटी पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या आणि दुसरी तुरटी लगेच तुम्ही त्या भांड्यात भरून ठेवू शकता. आता मातीचं भांडं म्हणजे काय, तर त्यासाठी तुम्ही मातीची अगदी छोटीशी वाटी असेल किंवा मातीचं बोळकं तुमच्याकडे असेल किंवा पंती असेल अशी मोठ्या आकाराची, तर त्यामध्ये तुम्ही ही तुरटी ठेवली तरीही चालेल. अगदीच काचेची लहानशी वाटी असेल त्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकता. बाकी स्टीलची वाटी किंवा लोखंडी भांडं यामध्ये तुम्हाला ही तुरटी ठेवता येणार नाही. एकतर काचेचं भांडं किंवा मातीचं भांडं यासाठी तुम्ही वापरू शकता. या उपायांमुळे तुमच्या आयुष्यामध्ये होणारा जो काही बदल आहे तो तुम्ही नक्की अनुभवाल. खूप चांगले अनुभव तुम्हाला या उपायांमुळे येतील, कारण नजर is real आणि ती खरंच लागते. त्यामुळे एवढं करा, उगाचच नाही पुरातन काळापासून नजर उतरवण्याचा प्रघात. पूर्वीपासून आपण बघत आलेलो आहोत, आपल्या आजीच्या काळापासून, पणजीच्या काळापासून, किंवा ज्यांनी बघितलेलं नसेल निदान ऐकलं तरी असेल की नजर ही उतरवण्याची पद्धत आहे आणि नजर खरोखर लागते. ज्यांचा खरोखर या गोष्टींवर विश्वास आहे तर त्यांनी हे उपाय करण्यास काहीच हरकत नाही. मंडळी, या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.